परभणी तालुक्यातील असलेल्या टाकळी कुंभकर्ण येथील शेतकऱ्यांनी आज परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की प्रलंबित रब्बी पीक विमा 2022-23 देण्यात यावा तथा शेतकऱ्यांचे रब्बी पीक नुकसानाचे दावे होऊन देखील नुकसान भरपाई मिळालेली नाही, त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सदरील निवेदन हे परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. जिल्हा कचेरी व विमा कार्यालय यांना सातत्याने निवेदन देऊनही अद्यापही कुठल्या प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. टाकळी कुंभकर्ण महसूल मंडळावर सातत्याने अन्याय झालाय. शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी दिलेल्या निवेदनावर प्रभाकर भाऊसाहेब कदम, श्रीकांत कदम यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्याही आहेत.
भेट घेतली.
आम्ही कापूसचा पीक विमा ICICI कंपनीद्वारे रिजेक्ट करण्यात आला. 17 नोव्हेंबर 2023 जी जो अवेळी पाऊस पडला होता, त्यावेळेस कृषी विभागाने अधिसूचना काढून शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं 27 नोव्हेंबर रोजी आणि रीतसर शेतकऱ्यांनी तूर आणि कापूस पिकाची तक्रार केलेली होती. तरी पण ICICI Lombard कंपनीने विनाकारण शेतकऱ्याच्या तक्रारी रिजेक्ट करण्यात आल्या. त्यामुळं टाकळी कुंभकर्ण महसूल मंडळातील बरेच शेतकरी विम्यापासून वंचित आहेत. आज रोजी त्यांच्या विचारणा केली असता ते म्हणजे तुम्ही जी तक्रार केलेली आहे ती रद्द झालेली आहे. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर सत्याग्रह आंदोलन केलं आहे आणि आम्हाला पीक विमा मिळावा असे जिल्हाधिकारी यांना निवेदन केले. जिल्हाधिकारी यांनी दिनांक 23 रोजी एक शेतकरी आणि कंपनीची मीटिंग लावून आम्हाला आश्वस्त केलं की तुम्हाला पीक विमा मिळवून देतो असं आवाहन केलं.